तुमचं 16%, त्याच्यानंतरच तुमचं 90च दिलेलं 16% हे जे उपवर्ग करून दिलंय 1994ला ते घालणार, 89-90ला जे मंडल कमिशनने दिले तेही घालणार, आणि ज्या पोट जाती घातल्या त्याच्यानंतर कोणत्या शिफारस नाही, कोणची समिती नाही, काय नाही, मागा सिद्ध केलेलं नाही, हे आता 200-250 जाती एका दणक्यात बाहेर काढतो. मला पुन्हा सांगतो, OBC बांधवाला तुमच्या नेत्याला सांगा, तो ह्यामुळं आमचं वाटोळं करू नको म्हणा. तो राजकीय फायद्यासाठी एकोटाने करतोय यावल्यावाला. गोरगरीब OBCचं आम्हाला वाटोळं करायचं नाही. तो चॅलेंज करून आमचं आरक्षण घालवायला आहे. त्याला सांगा मराठ्यांचं कुणबी आरक्षण आणि 10% आरक्षण घालू नको. आणि तो जर चॅलेंज करायला लावलं लोकाला तर मग मराठी सुद्धा आपलं OBCचं आरक्षण सगळं घालतील. तो ह्यामुळे आमचं वाटोळं नको. मी OBCचं वाटोळं करणार नाही, चॅलेंज करणार नाही त्यांचं आरक्षण. पण त्यांनी जर केलं तर मग मी सोडणार नाही. ठेवल्या मी कधीच पक्षाचा, राजकीय नेत्यांचा कधी द्वेष केला नाही, कारण हे सगळ्या समाजाला आरक्षण लागतं. आता जर तुम्ही मला म्हणत असाल की सरकार आमचं आहे आणि तुम्ही मागू नका, तर हे मी ऐकत नसतो. कारण तुमच्या इथं सत्तेचा प्रश्न नाही, तुमच्या आधी जात. तुमच्यासाठी तुमचा नेता महत्वाचा नाही, पक्ष महत्वाचा नाही, तुमच्यासाठी जात आणि जातीचे लेकरं महत्वाचे आहेत. हे आधी आमदार खासदार मंत्र्यांनी समजून घ्या. नसता ह्यो समाज तुमच्या सुद्धा विरोधात अंगावर येईल. जर का एखादा आमदार खासदार मंत्री जर म्हणला की आमची सत्ता आहे आणि मग कसं आमचं सरकार आहे, तो सरकार नाहीये, तो पक्ष नाहीये, तो नेता नाहीये, तुला मी सावध करायला. तुझी जात आहे आणि त्या जातीचे लेकरं आहेत, त्यांचं वाटलं तू करू नको असं म्हणून. नसता हे लोक तुझ्या अंगावर येणार. मग याला मराठामध्ये ते जिथं दिसत गठल तिथं कार्यक्रम सुरू कर.
शिंदे समितीचा चौथा अहवाल या ठिकाणी दाखल झालेला आहे. 58 लाख मराठा समाजाच्या नोंदी सापडल्या, काय वाटतं?
चांगली गोष्ट, माझ्या समाजाचं कल्याण झालं, आनंदी चेहरे झालेत माझ्या लेकरांचे, त्यांना नोकऱ्या लागायला, शिक्षणात आता सवलती, आता शिक्षणात सुद्धा शिष्यवृत्तीमध्ये मी जातीवादी असतो तर मी नुसत्या मराठ्यांच्याच लेकराला आरक्षण घेतलं असतं, सॉरी शिक्षण घेतलं असतं मुलीला मोफत. सरकारनं सांगताना सांगितलं होतं मराठ्याच्या मुलीला मोफत शिक्षण करतो, मी जातीवादी नाही. लेकीबाळीनं काय केलं, सगळ्या जातीच्या मुलींना मोफत पाहिजे म्हणून. ज्या लेकरांना आरक्षण आहे, ज्या लेकरांना आरक्षण आहे त्यांनी शाळेत सुद्धा जातीवाद नाही केला पाहिजे. त्यांनी उलट असं म्हणलं पाहिजे आरक्षण असलेल्या लेकरांनी, विद्यार्थ्यांनी, विद्यार्थिनींनी की माझा मित्र, माझी मैत्रीण मराठ्यांची आहे, त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे. ही भूमिका शाळा शिकणाऱ्या आरक्षण असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या पोरांचं आणि पोरींचं सुद्धा असलं पाहिजे. आमच्या लेकराला मिळू नये की शाळातल्या आरक्षण असणाऱ्या सगळ्या जाती धर्माच्या मुला मुलींची भूमिका नसली पाहिजे.
म्हणून आता उद्याच्याला बघूयात. मी आता काय, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी पाठीमागच्या उपोषणाच्या वेळेस सरकारचे प्रतिनिधी पाठवून त्यांनी सांगितलं होतं की ज्या 8 मागण्या आहेत त्यापैकी 4 मागण्या तात्काळ करतो म्हणून, लगेच तात्काळ म्हणजे केसेस, त्याच्यामध्ये शिंदे साहेबांची समिती, हैदराबाद गॅजेटियर असे ताबडतोब आम्ही करतो म्हणून सांगितलं होतं. आणि राहिलेल्या 4 मागण्यासाठी 2 ते 3 महिन्याचा वेळ द्या असं म्हणले होते. ते 2 ते 3 म्हणले तरीही आम्ही 3 पर्यंत थांबलो, 2 वर थांबलो नाही. मग उद्या 30 एप्रिलला यांचे 3 महिने पूर्ण होते. तात्काळ करतो म्हणलेल्या मागण्याही मान्य केलेल्या नाही, यात मंजुरी दिलेली नाहीये ना 4 साठी पण. मग आता संयम किती असावा? 2 वर्ष झालं माझा करोडोना समाज रस्त्यावरती आहे. सगळ्यांच्याच लेकराच्या आयुष्याचा प्रश्न आहे. इथं पक्षाचा आणि राजकीय नेत्याचा प्रश्न नाही, इथं जातीचा आणि जातीच्या स्वतःच्या लेकराचा प्रश्न आहे. इथं भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्याच आमदार खासदारांच्या लेकरांना आरक्षण लागणार आहे. ते आमदार खासदार मंत्र्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा लागणार आहे, कार्यकर्त्यांच्या लेकरा बाळाला आरक्षण लागणार आहे. म्हणून इथं पक्ष नाहीये आता, आणि इथं नेता आमदार मंत्री असं नाहीये, इथं स्वतःच्या जातीच्या लेकराच्या प्रश्न आहे, आयुष्याचा अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आता 30 तारखेला मी उद्याच्याला घोषणा करतोय. कारण काय झालंय बघा, संयम किती असावा, 2 वर्ष ठरलाय, याच्यापेक्षा किती संयमी वागायचं? संयम धरा, संयम धरा, किती संयमी, 2 वर्ष. आणि हे लगातार करोडोत आंदोलन आहे. हा टेम्पो जशाला तसा आहे, लाखोत करोडोत लोक आता जशाला तसेच. मग आता किती वेळ सरकार ते विश्वासघात करणार आता?